सांगता तुम्हा कळते अंतर. त्यामुळे पांडुरंग परमात्म्याला संतांना मागण्याची गरजच नाही आहे. आमचा देव नवसाचा नाही आहे. ते आषाढी एकादशीला मुख्यमंत्री असतात तिथे मंदिरामध्ये महापूजा करतात आणि मग ते ठरलेलं सगळं असतं. रात्रीच्या वेळी ते येतात, दरवाजे बंद होतात, स्वच्छता होते, मंत्री महोदय सगळे तिथे येतात, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नी पूजा होते, वारकऱ्यांच्या हस्ते पूजा होती आणि मग बाहेर आल्याच्या नंतर पत्रकार घेरा घालतात आणि मुख्यमंत्र्यांना विचारतात, पांडुरंगाला काय साकडं घातलं? प्रश्नही ठरलेले असतात, तसं उत्तरही ठरलेलं असतं. माझा बळी राजा सुखावू दे. <laughs> बस हे सगळे प्रश्न ठरलेले असतात, उत्तरं ठरलेले असतात. पण या लोकांना हे माहिती नाही की बाबा आमचा पांडुरंग साकड्याचा नाही काकड्याचा आहे. आणि मग काय मागायचं मला सांगा. हा, अहो जे आहे तेच खूप आहे. मला काय म्हणायचं ते लक्षात घ्या, त्यांच्या कृपेमुळे जे आहे तेच खूप आहे.